नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायकोला झाल्या कोरड्या उलट्या आणि नवरा आणि बायकोचे झाले भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा चौथा भाग. याच्या आधीचे 3 भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. देवा देवा देवा, कसली खोटारडी बाई आहे ग. त्या दिवशी कोणासोबत होतीस शेतात? हा, कोणासोबत होतीस? पिवळ्या पोपटासोबतच होतीस ना? अरे बेवड्या, तू कधी बघितलंस शेतात होती का मळ्यात होती ते? कोणासोबत होती, कधी बघितलंस तुम्ही? ते मी तुला सगळं सांगेन, पण त्याआधी एक काम कर, मला एक बाटली दारू दे, मग तुला नाव पण सांगेन त्या पोपटाचं मी. वय का, तुला एक बाटली द्याव मग तू नाव सांगशील वय? तुला तर ना एका फायटीतच आडवा तिडवा करीन. नाही नाही, तू खोटंच बोलतोयस. दारूसाठी तू काय पण करायला तयार आहेस. आणि हांडा का ऐकलास तू? घरातला हांडा नेऊन कुठे ऐकलास? दारूसाठी वहिनीचं नाव खराब करायला निघलाय मेला बेवडा. ए कुठला हांडा? मी नाही हांडा बिंडा ऐकला. मला का भिका लागल्यात हांडा ऐकायला? मी नाही हांडा ऐकला. वय वय, तुम्ही नाही ऐकलास, मी नेऊन ऐकला ना. काय ऐकलास हांडा? हा, दारूपायी हांडा नेऊन ऐकला. अय, मी नाही हांडा ऐकला. काय सबूत आहे तुझ्याकडे मी हांडा ऐकला? काय सबूत आहे? काय सबूत आहे वय? माझी बायको सांगते तुम्ही हांडा नेऊन ऐकलास ते, तिने बघितलं. काय तुझ्या बायकोने बघितलं वय? तिच्याकडे सबूत आहे वय? मग माझ्याकडे पण सबूत आहे तिच्याबद्दल, पोपटाचं सांगू का? वय काय बेवड्या, तुझ्याकडं सबूत आहे वय? तुला दारूच प्यायला टाइम भेटत नाही, तू कुठं सबूत शोधायला गेलासा? काय सबूत आहे तुझ्याकडं? काय सबूत आहे? अरे मला पिल्याशिवाय काय आठवत नाही. आधी एक बाटली दारूची दे, मग तुला सगळं सांगतो. बघा बघा, चोराच्या उलट्या बोंबा बघा कशा उलट्या बोंबा करतोय. बेवड्याला दारू प्यायला टाइम भेटत नाही आणि ह्यो सबूत गोळा करायला कुठं जाईल? बघा चोराच्या उलट्या बोंबा. वय काय, तुला पिल्याशिवाय काय आठवत नाही वय? एक झपाटा मारी ना थोबाडाची तुझ्या, तेव्हा तुला मागचं पुढचं सगळं आठवेल दारू न पिता. ए सक्या, हो तिकडं नाही तर बघ. अगे बाई, सक्या नाही मी, तुक्या आहे मी, तुक्या. ए गंगे, सक्या कोण? कोण सक्या? बघा बघा, दिराचं नाव पण या बाईला माहीत नाही. बघा, सक्या बोलते, तुक्या नाव आहे माझं, सक्या बोलते मला. ए गंगे, यो सक्या कोण? मला तुझ्यावर आता डाऊट यायला लागलाय, खरं बोल, कोण सक्या? काय यो घराच्या बाहेर तमाशा लावला या? काय भांडणं चाललीत घराच्या बाहेर? यो अख्खा गाव बघायला आलाय आपला तमाशा. ए तुक्या, हो तिकडं बाजूला जा, तिकडं, इकडं का आलाय, जा तिकडं. ए बाई, हे माझं घर आहे, मी कुठं जाऊ? हा, माझं घर आहे, मी कुठं बशीन, कुठं पण उठीन, मी काय पण करीन, माझं घर आहे हे, मी कशाला कुठे जाऊ? अरे इकडं पडू नको दारात, तिकडे जाऊन पड, जा तिकडं, कुठं पण जाऊन पड, दारात नको पडू.
ओ, तुम्ही कामाला गेले ना का हा रोज येऊन तमाशा करतो, रोजच तमाशा करतो दारू पिऊन. तुम्हाला माहीत आहे का, रोज तमाशा करतो, घरासमोर सगळी लोक जमा होतात. अगं ए कमला आजी, काय बघतेस? या मुर्द्याला ने तिकडं, इथं मेला पिऊन कालवं करायला लागलंय, ने तिकडं याला उठवून, जा तिकडं उठ. ए गणप्या, हे माझं घर आहे, मी कशाला कुठं जाऊ? माझ्या बाप्पाने मग बांधलं हे घर, तुला करत जा तू, मी कुठे जाणार नाही. बघा मेल्याने लाज शर्म सगळी सोडून दिली. मोठ्या भावाला कसं बोलतोय, तुला शोभतं का असं बोलाय मोठ्या भावाला? मेलं पिऊन येतं ना घरी येऊन तमाशा करतं. अरे जगून दे की का कधीतरी. पहिली बायको गेली पळून म्हणून दुसरी आणली, तिला तरी नीट बोल ना. हा काय तुला वाटतं का नाही भावाचं लग्न झालंय, त्याला पोरं बाळ होऊन दे, काय वाटतं का नाही? नुसते येऊन माझ्या नरड्यावरच बसतंय. ए तू मला हात नको लावू, हा हात नको लावू मला, मी तोंडाने बोलतोय ना तोंडानेच बोल, हात नको लावू. अरे बाबा देतो की तुझं पण लग्न लावून, पण थांब जरा, दारू बंद कर ना पहिली, मग देतो तुझं लग्न लावून. ऐ मी मरीन पण दारू नाही बंद करणार, समजलं ना? दारू नाही बंद करणार. मेल पेदार कुत्र, उठीत ना. ए भिकाऱ्या, शिव्या द्यायच्या नाही मला, समजलं ना? मला शिव्या द्यायच्या नाही. ए माझ्या नवऱ्याला काय बोलू नको, समजलं ना? ए बया गप्प बस, नाहीतर तुला पण घरातून हाकलून काढेन, समजलं ना? गप्प बस. अरे मुर्द्या, काय बोलतोस, मला हाकलशील वय? काय काय माझ्या बायकोला हाकलशील वय? हात तर लावून दाखव, मग तुला सांगतोच. लावीन हात, काय करणार आहेस? वय हा लाव बरं हात, लाव हात. ए माझ्याशी जास्ती वाद करू नको, नाहीतर या चपल्या आहेत ना याच्याने थोबाड फोडीन तुझं. अरे पेदाडा, ती चप्पल बघ आधी तुझ्या पायातली, सगळी तुटले, मग मला मार, समजलंस ना? अरे तुटून दे की, माझी चप्पल तुटले ना, तुझं काय त्याच्यात, तुटून दे माझी चप्पल. वॅक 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 वॅक, आहो आहो उलटी व्हायला लागली, आहो वॅक वॅक. हा हा वक वक, माझ्या तोंडावर वक, तेवढंच राहिलंय आता बघायचं बाकी. वक वक ग वक गंगे, त्या थोबाडावर वक, त्याला थोडी अक्कल येईल, वक त्या थोबाडावर. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.